साधुबोध झाला तो नडून या ठेला, ठाईच मुराला अनुभव. काय काय फरक होतो? जेव्हा साधूंचा बोध होतो तो चारकधी स्पर्शानं होतो. कधी डोक्यावर हात ठेवला, कधी पायावर डोकं ठेवलं. आपण जेव्हा जेव्हा ह्या क्रिया करू, फक्त पाहिलं तरी दृष्टीने सुद्धा बोध होतो, शब्दानं बोध होतो. असे चार प्रकारचे बोध आहेत. आता मला फार विस्तार नाही करायचा ना, कारण सात मिनिटं राहिली. आज सात मिनिटात मला तीन चरणं सोडायची आहे की नाही? तेव्हा असं पटकन सांगतो की तुम्ही या चार प्रकारामध्ये कुठल्याही प्रकारानं का होईना, पण बोध होणं अत्यंत गरजेचं आहे. बोध गेल्यावर काय फरक होतो? आपल्याला जर बोध झाला तर काय काय फरक होतो बघ. तुम्हाला असं वाटतं का आपण कुत्रा व्हावा, आपण कुत्रा व्हावा, आपण गाढव व्हावा? नाही. बर, असं आपल्याला रेडा व्हावा असं कधी वाटतं? नाही. आता एक गोष्ट ऐका म्हणजे सांग. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वर माऊलींनी पैठणला रेडा बोलावला, रेडा बोलावला. आणि आज जी समाधी आहे ना, रेड्याची समाधी, महाराज तिथं जे मंदिर आहे ना, तर आपल्या बीडमध्ये एकही मंदिर तसं नाही. कोणाचं मंदिर आहे ते? रेडा. वार्षिक उत्सव जो होतो ना, ते एक एक लाख समाज कीर्तनाला असतो. किती दररोजच्या सम मला काल्याला नाही, काल्याला तर किती असतो दररोजच्या. आणि रेड्याचं जे जे कर कसं होतो, रेडे महाराज की काय उत्सव होतो तो. तुम्ही भाऊ जाऊन बघा ना, आळे फाट्यावर आहे, फार लांब नाही, नेवाशाजवळ आळे फाटा आहे, तिथे समाधी आहे. आणि ज्यांचं एवढं मोठं उत्सव होतो ते कारण काय? रेडा झाला म्हणून. का बेडातला रेडा नका हो, पण पैठणचा रेडा व्हायला हरकत नाही, है का नाही? रेडा व्हावा आणि ज्ञानेश्वर माऊलींचा हात आपल्या डोक्यावर पडावा असं कोणाला वाटतं? आता रेडा व्हावा वाटेल का नाही? हो. चल, कुत्रं व्हावं वाटतं का? व्हावे त्याच्याद्वारे स्वान याते. कुत्रं व्हावं वाटतं का? नाही. पण नसेल व्हावं वाटतं तर काय करा, इथून औंढ्यावरून नाम नामदेव महाराज निघाले. औंढ्या औंढ्याला त्यांना उपदेश मिळाला, उपदेश घेऊन निघाले. म्हणजे लवकर चाललो, मी बी लवकर चाललो. आणि बार्शीला गेले, बार्शीला. आणि ज्या भाकरी वगैरे बांधून दिलेल्या होत्या, दसम्या होत्या, त्या सोडल्या. कुठे? बार्शीला. आणि त्या बार्शीला त्या सोडल्या भगवंताच्या मंदिराजवळ.
आणि जेवायला बसले. आजची मंदिर आणि आजचं गाव सगळं बा मंदिराच्या भोवताली, तेव्हा ते बार्शीचं मंदिर बाहेर होतं. मग तिथे नामदेव महाराजांनी ती चवड सोडली आणि ते आता घेणार, त्यांची नजर चुकून एक कुत्रं पळत पळत आलं आणि त्यांनी एक त्या काय दोन तीन भाकरी तोंडातल्या उक्त्या तोंडात धरल्या आणि पळायला सुरुवात केली. नामदेव महाराज म्हणले, देवा थांब. अरे म्हणले, त्या वाळल्यात ना, त्याला तूप लावून देतो मग खा. आणि वाटी घेऊन तुपाची नामदेव महाराज मागे पळायला लागले. आता कुत्रं हो वाटते का? हात कोणाचा आहे? विसोबांचा हात. हे बोध सांगतो मी. तिकडे माऊलींचा बोध झाला वेगळा, इकडं नामदेव महाराजांना कोणाचा बोध झाला? अहो नामदेव महाराज कुत्र्याच्या मागे पळायला लागले. नामदेव महाराज जे देवाबरोबर हसले खेळले. चला अजून एक सांगतो, नसेल वाटत तर गाढव वाटतं का? अजिबात नाही. बिडातलं काहीच होऊ नका. हो, पण जेव्हा तिकडून कावड घेऊन नाथ महाराज निघाले रामेश्वरला आणि जात असताना खरवंडी जवळ ते गाढव तळमळत उन्हामध्ये पडलेलं होतं. ती अगदी कावड शुद्धोदकाचं इतकं उत्कृष्ट पाणी गंगेचं त्याला पाजलं आणि पाजल्यावर तो भगवंताचाच अवतार, तो भगवंतानंच केलं होतं. आणि मग भगवंताच्याच सार भगवंतानं मला पाणी पाजावं आणि मी गाढवाच्या रूपात यावं, नाथ महाराजांच्या हातानं मला पाणी पिता यावं, मग मला गाढव व्हायला काय हरकत. बोध होण्यासाठी बोध घ्यावा आणि बोध मला मिळावा. कुणाचा? या संतांचा. मग मी
बोध दिला मज सांगाते मार्ग.